मातोश्री नथियाबाई विद्यालयानं आम्हाला घडवलं. माजी विद्यार्थ्यांचा विद्यालयामध्ये संवाद कार्यक्रम संपन्न. विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावतीद्वारा संचालित सोनगाव येथील मातोश्री नथियाबाई विद्यालयामध्ये दिनांक 16 ऑक्टोबर रोजी हरिओम वंडाळे, अक्षय हिस्सल व वैभव गव्हाळे या माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांची मैत्रीपूर्ण संवाद साधला. मातोश्री नथियाबाई विद्यालयानं आम्हाला घडवलं आणि स्वतःच्या पायावर उभं राहून प्रगतीचा मार्ग आम्हाला दाखवला, असं प्रतिपादन माजी विद्यार्थी वैभव गव्हाळे यांनी केलं. तर यावेळी माजी विद्यार्थी अक्षय हिस्सल यानं स्वतःच्या पायावर उभे केल्याचा मान यावेळी विद्यालयाच्या शिक्षकांना दिला आणि त्यांचं यावेळी आभार मानले. यावेळी तिन्ही माजी विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थी हरिओम वंडाळे यांनी विद्यार्थ्यांना शिस्तीचं महत्त्व समजावून सांगत अभ्यासाची जोड, आत्मविश्वास, जिद्द आणि चिकाटी अंगी बाळगावी, यामुळे जीवनात कोणतंही ध्येय कठीण नाही असं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे नवनियुक्त मुख्याध्यापक SF Solanke, तर विद्यालयाचे शिक्षक आढाव सर, शिक्षिका राजपूत मॅडम प्रमुख उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यालयाच्या उपक्रमशील शिक्षिका घोटेकर मॅडम यांनी केलं. यावेळी शिक्षक SW Ingale, Umesh Patil, Shubham Kulat, DK sir, Atul Patil, Tejas Bombatkar, Nikhil Dhule, कर्मचारी सुवर्णसिंह राजपूत, रामेश्वर कुनगाडे, विशाल वसुलकार यांच्यासह विद्यालयाचे बहुसंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.